काँग्रेस पार्टीचे हिंगोली जिल्हा कार्याध्यक्ष मुनीर पटेल यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त सोमवार दिनांक एक सकाळी दहा वाजता एम आय पी कॉम्प्लेक्समध्ये कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर अंकुश देवस्कर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अनिल पतंगे, हिंगोलीचे काँग्रेस जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई, संजय दराडे, डॉक्टर तजम्मुल पटेल, माजी सभापती अंकुश आहेर, प्रदेश सचिव अब्दुल हाफिज, जकी कुरेशी, प्रदेश सचिव प्रीती जयस्वाल, अनिल नैनवानी, निहाल सुरेशप्पा सराफ, डॉक्टर केतनवार, ॲडव्होकेट अखिल अहमद, बालाजी कर्डिले, विनायक देशमुख, सुमित मुळे, राजाराम खराटे, शामराव जगताप, शोभा मोगले, साद अहमद, असगर पटेल, रियाज कुरेशी, दौलत चव्हाण, सतीश सोमानी, डॉक्टर रमेश नवले, मुरलीधर मुळे, गजानन बोराटे, उस्मान बागवान, नंदू बहेती, राजाभाऊ गायकवाड, प्राध्यापक विष्णू आहेर, प्राध्यापक गजानन जाधव, अफसर तांबोळी, प्राध्यापक पंढरीनाथ आहेर, कृष्णा दावलेबाजे, शेख आलिम, शक्ती कुरेशी, अशफाक पठाण, प्राध्यापक विष्णू उबाळे, रामप्रसाद शेळके, अखिल अहमद, हुमायून नाईक, जावेद राज, कचरू दमाने, बाबूराव पोले, प्रमोद देशपांडे, हाफिज खाजा बागवान, मदन कराडे, अज्जू इमानदार, सलीम बालासाहेब बारहाते, दीपक सानप, अमानुल्ला खान, मुजाहिद शाकीर, शेख मुख्तार, शेख इमाम यासह उपस्थित होते. मुनीर पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या विविध शालेय क्रीडा स्पर्धांचे बक्षीस वितरण करून सत्कार समारंभ देखील घेण्यात आला. बरेच शाळांनी बक्षीस मिळवले, त्यांना बक्षीस वितरण करण्यात आले.
पाटलांचा वाढदिवस गेल्या तीन चार दिवसापासून वेगवेगळ्या शालेय उपक्रमातून साजरा केला जातोय. त्यांनी इंदिरा गांधीमध्ये सत्कार घेत असताना स्पष्टपणे सांगितलं की मी माझ्या वाढदिवसानिमित्त जी काही उपक्रम राबवले जातील ती सर्व शालेय असावी आणि त्याच पद्धतीनं गेल्या चार दिवसापासून मुलींना मुलांना सगळ्यांनी ते उपक्रम या ठिकाणी चालू होते. या उपक्रमातील स्पर्धेतील विजेत्यांना आपण आताच या ठिकाणी बक्षिसाचा कार्यक्रमही केलेला आहे आणि या कार्यक्रमानंतर आता आपण मुनीर पाटलाचा सत्कार करणार आहोत. तत्पूर्वी काही दोन चार भाषणं व्हावीत. हा कार्यक्रम काय आहे, कशासाठी आहे, का केला आणि कोण्या माणसाचे कार्यक्रम केले जातात, कोण्या माणसाचा सन्मान केला जातो हे तुम्हा विद्यार्थ्यांनाही लक्षात यावं या दृष्टीनं हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे वर्गमित्र आणि जिल्हा परिषदचे माजी शिक्षण सभापती साहेब नाही का, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि कदाचित लोकसभेचे उमेदवार हिंगोली मतदारसंघाचे डॉक्टर देवसरकर साहेब, हो कदाचित म्हणलो ना मी शब्द पर्याय वापरला म्हणजे विषय नाही, कारण डायरेक्ट म्हणणार ना सगळेच आहेत नाही. हो ना, त्यानुसार भगवतवाड साहेब, आमचे सर्वांचे लाडके मित्र डॉक्टर रमेश नवले, माजी शिक्षण सभापती जिल्हा परिषद परभणी, त्याचबरोबर ज्यांचं आता आपण एक सूचक असं भाषण ऐकलं ते आमचे मित्र आणि अत्यंत वेगानं आपल्या आयुष्यामध्ये प्रगती करणारे आमचे मित्र माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती जवळा बाजार, कारण आता एक प्रसिद्ध उद्योजक म्हणून त्यांचं नाव घ्यावं, नाही तर बाकी पद म्हणून माझी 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 असंच चालेल सगळं. त्याचबरोबर आमचे दुसरे मित्र बँकिंग क्षेत्रातील एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व मुंदडा बँकेचे चेअरमन गोपालजी अग्रवाल, वसमत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजारामजी खराटे साहेब.
कमिटीकडून, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीकडून, अशोकरावजी चव्हाण साहेबांकडून, प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोलेंकडून यांना आज आदरणीय मुनीर भाई पटेल यांना शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी मी अनेक वक्त्यांनी इथं मनोगत व्यक्त केलंय की खरं तर या भागाला आमदार पाहिजे आणि आमदार तेही मुनीर पटेल साहेबांसारखा पाहिजे. तर मी शंभर टक्के सांगतो, आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचं हिंगोली जिल्ह्याकडे आणि प्रत्येक कार्यकर्त्याकडे बारीक लक्ष आहे. आणि मुनीरभाई पटेल जरी सार्वजनिक निवडणुकीमध्ये काही वेळा तडजोडीमध्ये किंवा काही वेळा तिकिटाच्या स्पर्धेमध्ये कदाचित मिळालं नसेल, परंतु तरी मी सांगतो, तुमचं कार्य एवढं मोठं आहे, तुमचा लोकसंग्रह एवढा मोठा आहे, जनसंग्रह एवढा मोठा आहे, आगामी काळामध्ये काँग्रेसचा खासदार तुम्ही निवडून आणणार आहात आणि तुमच्या प्रोफाईलवरती तुम्ही नक्कीच विधान परिषदेवर का होईना पण आमदार अशोकराव चव्हाण साहेब केल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळं तुमचं कार्य आतापर्यंत झालेलं कार्य खूप आहे, यापुढेही तरुणांना लाजवेल असं तुमचं कार्य आहे. या पुढच्या काळामध्ये अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या मनातलं हिंगोली लोकसभा ही जिंकायची आहे आणि त्यासाठी मुनीर पटेल हे फार मोठं आणि महत्वाचं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे अशोकराव चव्हाण साहेब नक्कीच तुमच्या कार्यकर्तृत्वाचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी पक्षाचा एक सहप्रभारी म्हणून या ठिकाणी आपणास शब्द देतो आणि आपणास दीर्घ आयुष्य, दीर्घ आरोग्य लाभो अशा मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आम्हाला या ठिकाणी तुमचा एकशे एक वा वाढदिवस साजरा करण्याचा प्रसंग या ठिकाणी येईल असा अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी दोन शब्द संपवतो. जय हिंद.
व मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, बंधू भगिनी, विद्यार्थी, बालमित्रांनो आणि पत्रकार बांधवांनो, आज आपल्या जवळा बाजारचे कार्यसम्राट नेतृत्व मुनीर पटेल साहेबांचा वाढदिवस आहे आणि आज हा योगायोग म्हणाव की काय, आज नवीन वर्ष आहे आणि एक जानेवारी आहे आणि पूर्ण नवीन वर्षाच्या निमित्तानं का होईना पूर्ण जगानं फटाके वाजवून ते साजरा केलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट सांगावी वाटते की मुनीर पटेल साहेबांना लहान मुलांचे, जसे आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना लहान मुलं प्रिय होते, तसंच आज वाटत आहे की आपले मुनीर पटेल साहेबांना लहान मुलं प्रिय आहेत आणि त्यांचा सत्कार करून त्यांना बक्षीस वितरण करून त्यांनी आज हे वाढदिवस साजरा करत आहेत. आपण बघतो काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष असल्यामुळे मला थोडं पक्षाबद्दल सुद्धा बोलावं वाटते आणि त्या विचारसरणीशी संबंधित मुनीर पटेल साहेब आहेत. आपला देश काँग्रेस पक्षानं आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. आपल्या देशामध्ये I I T, I M, AIIMS अशा मोठमोठ्या संस्था आपल्या काँग्रेस पक्षानं मिळवून दिलेल्या आहेत. आपल्या देशामध्ये हरित क्रांती जी घडवून आणलेली आहे ते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेबांनी घडवून आणलेली आहे. त्यामुळे हे समोर आपल्याला हिरवळ दिसत आहे की आपल्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हे सर्व कार्य घडलेलं आहे. आणि देशामध्ये देशामधल्या आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आपला महाराष्ट्र पूर्ण इरिगेशन खाली आणलेला आहे असे आपले शंकररावजी चव्हाण साहेब हे काँग्रेस पक्षामध्ये होऊन गेलेले आहेत. देशामध्ये आपण बघतो की आपण जे आधार कार्ड वापरतो ते सुद्धा काँग्रेस पक्षानं आणलेलं आहे. आपण जे एटीएम वापरतो ते सुद्धा काँग्रेस पक्षानं, सॉरी नाव घ्यायला विसरलो, पण आमचे मित्र तजमुल पटेल साहेब सुद्धा उपस्थित आहेत आणि त्यांचं खूप नांदेडमध्ये मोठं हॉस्पिटल आहे आणि आमचे आम्ही सहकार्याने काम करतो आणि खूप तज्ञ डॉक्टर आहेत. आणि हे पक्षाबद्दल सांगायचं यासाठी सांगायचं आहे की मुनीर पटेल साहेब त्या पक्ष वाढवण्याचं काम करत आहेत, पक्षाची विचारधारा वाढवण्याचं काम करत आहेत आणि पक्ष मोठा कसा करता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहेत. आपण बघतो की सर्व धर्म समभावाची जी भावना आहे, नहीं सिखाता आपस में बैर रखना, ही जी भावना आहे ही काँग्रेस पक्षानं आपल्याला दिलेली आहे आणि ते पुढे नेण्याचे काम मुनीर पटेल साहेब करत आहेत. म्हणजे इतकं मोठं कार्य त्यांच्या हातून घडत आहे. आणि आता मुळे अण्णा म्हणले की त्यांचं हा मेलेला पट्टा म्हणण्यात येत आहे, पण त्या मेलेला पट्ट्याला जिवंत करण्याचं काम मुनीर पटेल साहेबांनी केलेलं आहे.
साहेब सांगतो की आमच्या उमरखेडमध्ये आमचा जो पट्टा आहे, दौसरकरांचा पट्टा, त्याला मतखंड म्हणतात आणि मतखंड जे म्हणते तोच आमदार होतो. त्यामुळं हे जे जवळा बाजार सर्कल, तुम्ही त्याला मेलेला पट्ट्याचं मतखंड करून टाका. त्यामुळे तुम्ही जे म्हणसाल तोच आमदार इथं निवडून येईल. असं हे जर तुम्ही एकत्रितपणे काम केलं तर हे आमच्या मतखंडासारखं झाल्याशिवाय राहणार नाही, याचा मला विश्वास आहे. आणि आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या मनातील जे इच्छा असतील, आणि काँग्रेस पक्ष असा आहे की कोण वरवर काम करते आणि कोण मुळातून काम करते याकडे बारकाईने लक्ष देत असते. आमचे नेते माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांचं एक दूरदृष्टी आहे, एक विजन आहे. लोकांचं काम करण्याची, त्यांचं मनापासून जे काम करणारे लोक आहेत ते ओळखत असतात, एका शब्दामध्ये बोलण्यावरून ते ओळख असतात, ओळखतात. आणि मला विश्वास आहे की जे मुनीर पटेल साहेबांनी जे जे सहकारी पतसंस्था आहेत, बाजार समिती असो, खरेदी विक्री संघ असो, जिल्हा मध्यवर्ती बँक असो, जिल्हा परिषद असो, त्यामध्ये वेगवेगळे पद उपभोगली आहेत आणि याचा त्यांचा एक दांडगा अनुभव आहे. आणि आमचे साहेब, आपले साहेब नक्कीच याचा विचार करतील याचा मला विश्वास आहे. आणि आजच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या इच्छा पूर्ण हो यासाठी शुभेच्छा देतो. आणि काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी अशोकराव चव्हाण साहेबांच्या माध्यमातून नक्कीच उभा राहील अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
नवीन वर्षाच्या सुरुवातीला एक तारखेला माझा वाढदिवस आहे. आज इथं सर्व आमच्या संस्थेच्या वतीनं M I P M I P Mohammed Ishaq Patel memorial education society, Barashiv Hanuman शिक्षण प्रसारक मंडळ ह्या लोकांनी आज दोन्ही संस्थेच्या लोकांनी दोन्ही जागी मोठ्या प्रमाणात माझं वाढदिवस हे त्यांनी साजरं केलं आहे. परंतु वाढदिवस साजरं करण्याचं माझा विरोध असताना त्यांनी शिक्षण क्षेत्रातील ज्या विद्यार्थी आहेत, जे शिक्षण क्षेत्रात त्यांचं गु गुणगान झालं पाहिजे, त्यांची वाहवा झाली पाहिजे, त्यांना प्रोत्साहन भेटलं पाहिजे, यामुळं या माध्यमातून आपण हे काम करू शकतो. म्हणून दोन्हीही संस्थेच्या शिक्षकांनी, त्यांच्या हेडमास्टरनी, त्यांच्या प्राचार्यांनी हे माझे आज वाढदिवसाचा कार्यक्रम इथं ठेवण्यात आलेला आहे. आपल्याला सगळ्याला माहीत असेल, बाराशे शिक्षण प्रसारक मंडळ हे प्राथमिक म्हणजे बेसिक सदस्यपासून इथपर्यंत जी मोठी झाली ते आम्ही चार पाच जणांनीच त्याला बेसिक दिलेलं होतं. आज ती संस्था चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष झालेत. त्या संस्थेमध्ये हजारो विद्यार्थी विद्यार्थिनी शिकतात शिकतात आणि तसंच मोहम्मद इसाक पटेल मेमोरियल एज्युकेशन सोसायटीमध्ये आज जे चौऱ्याण्णवला मी स्वतः संस्थापक अध्यक्ष आहे ते काढली, त्याच्यामध्ये बारा युनिट आहेत. बारा बा बारा युनिट आहेत. ते आज बारा युनिटमधून आज अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी ज्यांच्या मातृभाषेमध्ये त्यांना शिक्षण व्हावं, मुली शिकल्या पाहिजे आणि विद्यार्थीसुद्धा शिकले पाहिजे, या माध्यमातून औंढा नागनाथ येथे राजीव गांधी औंढा नागनाथ येथे प्राथमिक उर्दू स्कूल हे तिथं आहेत आणि जवळा बाजारलासुद्धा उर्दू माध्यमातून दहावीपर्यंत शिक्षण आम्ही देतो. मराठी मीडियमचे सुद्धा आमच्या जवळा बाजारला एक ते म बारावीपर्यंत शिक्षण देतो. कॉलेजसुद्धा इथं बी ए हे आहेत. तसेच आमच्या पोटा बुद्रुक येथे माध्यमिक शाळा हे मराठी मीडियमची आहे. असे बारा युनिट आमचे चालतात. परंतु हे प्राथमिक आणि माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण देत असताना आणि त्याच माध्यमातून कुठंतरी आपल्या पोरांना रोजगार मिळावं, आपले पोरं नोकरीलासुद्धा लागावे ह्या उद्देशानं आम्ही आमच्याकडे सूर्यकांता पाटील कृषी विद्यालय म्हणून ही साठ विद्यार्थ्यांची दरवर्षी साठ विद्यार्थ्यांचं त्यांना कृषी विद्यापीठ हे ॲडमिशन देत असतो. ते साठ विद्यार्थ्यांचं जे ॲडमिशन होतो आहे त्या आणि दुसरं तसंच त्याच धर्तीवर आज कृषी विद्यालय कृषी विद्यापीठाकडून आज आमच्याकडं औंढ्याला बी टेक फूड टेक्नॉलॉजी हे ग्रॅज्युएशनचं जे कॉलेज आहे त्याचे साठ विद्यार्थी चाळीस विद्यार्थी आमच्याकडं ॲडमिशन घेत असतात. असे एकूण मिळून शंभर विद्यार्थी ॲडमिशन घेतात आणि हे शंभर विद्यार्थी दरवर्षी शिकून बाहेर निघतात. यामधले जवळपास नोकरीला जवळपास एखाद्या कंपन्यामध्ये जवळपास हे उद्योगाला लागतात. हे आम्हाला समाधानकारक काम आहे. कारण आजच बघितलं असेल तुम्ही सत्काराच्या वेळेस बाराशे शिक्षण प्रसारक मंडळमधून एक I S अधिकारी झालेले ते आज इथं आले होते, त्यांचा सत्कार करण्यात आलं. त्याच पद्धतीनं आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मला बाहेर देशातून माझे फूड टेक्नॉलॉजीचे विद्यार्थी फोन करतात आणि ते वाढदिवसाचे शुभेच्छा देतात. म्हणून खरंच आम्ही मी एक या गोष्टीमुळं मला थोडं थोडं मनाला आनंद वाटलं की आपण सामाजिक कार्य जे केलं आहे त्याचं कुठं ना कुठंतरी हे चांगल्या पद्धतीनं ह्याचं काम झालेलं आहे. आज शंभर विद्यार्थी आणि शिकतात हजारो विद्यार्थी.
त्याच त्याच पद्धतीनं आम्ही हे प्रा प्राथमिक शिक्षण देण्याचं काम हट्ट्यापासून तर औंढ्यापर्यंत केलेलं आहे. परंतु कुठं ना कुठं तरी कॉम्प्युटर युग आहे, कॉम्प्युटरच्या युगामध्ये कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा आम्ही उतरलो पाहिजे. म्हणून आमचं मनोदय असं आहे, आमच्या पूर्ण टीमचं मनोदय असं असं आहे की येणाऱ्या शिक्षणासाठी आम्ही या कॉ या कॉम्पिटिशनमध्ये आमचे विद्यार्थी उतरले पाहिजे. म्हणून त्या त्यासाठी सुद्धा आम्ही येणाऱ्या दिवसामध्ये प्रयत्न करणार आहोत. आणि इकडच्या या विभागातल्या म मुलांसाठी, मुलींसाठी आणि जे शिक्षण घेतात, ग्रॅज्युएशन होतात, त्यांच्या सगळ्यांसाठी एक व्यवसाय त्यांना हाताला काम भेटावं, कुठंतरी नोकरीला लागावं, कुठंतरी खाजगी कंपन्यांना लागावं, कुठंतरी शेतातसुद्धा त्यांनी कृषी विद्यापीठमधून, कृषी विद्यालयामधून, कृषी टेक्निकलमधून शिक्षण घेऊन त्यांनी शेती, एक चांगली शेती करावं, जोडधंदे चांगले करावं, यासाठी पुढच्या आयुष्यामधलं काम आम्ही त्या त्यांच्यासाठी करण्याचं आम्ही ठरविलं आहे. आणि आज सगळे जे माझे मित्रमंडळी इथं आली होती, वेगवेगळ्या पक्षातून नेतेमंडळी मला जी आली होती, त्यांनीसुद्धा हे मनोदय व्यक्त केलेलं आहे आणि मी त्यांचंसुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. दोन्ही संस्थेचे जे आमचे कर्मचारी आहेत त्यांचंसुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. पत्रकारांचंसुद्धा आपण इतक्या मोठ्या संख्येने इतक्या लहान गावाला आणि माझ्यासारख्या एक लहान कार्यकर्त्यासाठी आपण इथपर्यंत आलात आणि त्यासाठी त्यांचंसुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. जे जे आमचे कार्यकर्ते या कार्यक्रमाला आलेत त्या आता वरिष्ठ काय निर्णय घेतात, आधी काँग्रेससाठी ही विधानसभा सुटती का, ह्या सगळ्या गोष्टी जर तरच्या आहेत. परंतु इतकं निश्चित आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की मी वंचितकडून आमदारकीचं इलेक्शन लढविलेलं आहे, म्हणजे मी इच्छुक आहे. हे हे तर मला माझ्या तोंडून सांगायची काहीच आवश्यकता नाही, कारण वंचितकडून लढविलेली आहे. वंचितकडून मला सव्वीस ते सत्तावीस हजार वोटिंग भेटलेली आहे. परंतु आता कामावर काम जर बघितलं तर जर काँग्रेसला विधानसभेचं तिकीट भेटलं तर वरिष्ठ काय विचार करतात याच्यावर अवलंबून आहे. परंतु वरिष्ठांनी जर माझा विचार केला तर मी इलेक्शन लढविणार, परंतु वरिष्ठांनी जर माझा विचार नाही केलं तर मी इंडिया आघाडीतर्फेच काम करणार, इतकं आपल्याला निश्चितपणे मी सांगू इच्छितो.